Container उचलण्याचे काम सुरू आहे. पाऊस आलेला आहे, मी भिजत आहे. आला आला बरोबर. आतमध्ये मटेरियल आहे, डॅमेज होणे म्हणून त्यांची कंटेनर ते सांगता आराम आरामशीर. मी योगेश, तुमच्यासाठी खास आज स्पेशल वेगळा व्हिडिओ. आतापर्यंत रोड अपडेट भरपूर झाले, ट्रेन अपडेट, मेट्रो अपडेट, परंतु आज जे कंटेनर्स वगैरे अपघात झाल्यानंतर जे कालती पडतात, जे पलटी होतात, त्यांना पुन्हा कसं सरळ केला जातो त्याबाबतचा हा व्हिडिओ. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. ओ, अशा प्रकारे container सरळ करण्यात आलेला आहे. पडलेला होता त्याला सरळ करण्यात आलेला आहे. तर बघू शकता कंटेनरची हालत, पूर्ण कंटेनरची काच वगैरे फुटलेली आहे, खूप नुकसान झालेलं आहे. बॉडी देखील कंटेनरची ती चेपली गेलेली आहे. स्टेअरिंग व्यवस्थित चालू झाली तर container मागून येऊन सरळ घेऊन जाते, अदरवाईज त्याला क्रेनद्वारेच घेऊन जावं लागणार आहे. चालू झालेलं आहे container, ड्रायव्हर बसलेला आतमध्ये. चालू झाला आहे container. ये दोनों एक साथ है क्या? अलग अलग है? अलग अलग है ना? 2020, दोन 2020 आहे. आता container पाडला जाईल. दोन्ही क्रेन्स लावले होते, दोन्ही क्रेन्स दोन साईडला हुक लावले, दोन्ही क्रेन्स एकत्र आणि सरळ करतील. Mumbai Nashik Mahamarg vadpe ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या समोर काल रात्री जो container पलटी आली तो सरळ करण्यासाठी चाललेली ही खटपट. हे बघा, हुक लावलेला आहे. हुकमध्ये जी केबल आहे ती अडकवण्यात आलेली आहे. इथे देखील हुकमध्ये जी केबल आहे ती अडकवण्यात येत आहे. ते क्लिअर झालेली आहे, याने पण ओके केलेली आहे. ज्याला घाई आहे मागच्याला, तो जरा जास्त घाई करतोय. ओके ओके ओके. हे बघा, हे कंटेनरची बॉडी पूर्ण भरलेला container आहे. आता त्याला सरळ केला जाईल. हे बघा, हे बघा, सावकाश सावकाश.
आला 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 आला, येतोय, बरोबर आहे, बरोबर आहे. आला आला, बरोबर. आतमध्ये मटेरियल आहे, डॅमेज होऊ नये म्हणून ज्यांची कंटेनर ते सांगता आराम आरामशी. आणि तुम्ही पाहू शकता, आला आला आला, सावकाश सावकाश, काय शबाश, माय गॉड, व्हेरी डेंजरस, क्या बात क्या बात. आणि अशा प्रकारे एक container सरळ करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे एक container सरळ करण्यात आलेला आहे, दुसरा आता बाकी आहे. आणि दुसरा container जे डॅमेज झालेलं आहे त्याची बॉडी पूर्णपणे तुम्ही पाहू शकता. आपला जो सबवे आहे समृद्धी महामार्गाचा, त्या सबवेला ठोकला गेलेला आहे. आणि आता साईडला करून याला पहिले एका बाजूला करतील, त्यानंतर मग त्याला पुन्हा बाहेर घेतील, कारण ते आतमध्ये मला नाही वाटत क्रेनच्या साह्याने होईल. मग त्याला बाहेर घेऊन मग त्याला पुन्हा सरळ केलं जाईल. मुंबई नाशिक महामार्ग. मी योगेश, तुमच्यासाठी खास आज स्पेशल वेगळा व्हिडिओ. आतापर्यंत रोड अपडेट भरपूर झाले, ट्रेन अपडेट, मेट्रो अपडेट, परंतु आज जे कंटेनर्स वगैरे अपघात झाल्यानंतर जे कालती पडतात, म्हणजे जे पलटी होतात, त्यांना पुन्हा कसं सरळ केला जातो त्याबाबतचा हा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. आज जो आहे तो container जो काल पलटी झालेला, आज पुन्हा सरळ करणार आहे, त्याचा अपडेट. त्याचा अपडेट नाही बोलू शकत, <laughs> अपडेट बोलू शकतो, कारण काल रात्री एक व्हिडिओ केलेला तर तो पडलेला होता, तर त्याचा अपडेट म्हणजे आज सकाळी आलो ते सरळ करतानाचा व्हिडिओ बघा. ला जे container पलटी झाले ते याच्यावर न्यायचे. आता इथून असा जाईल, नाही बहुतेक हा तिकडून जाईल ना मागच्या साईडने येईल बहुतेक. तो बघा, तो तिकडून आलाय. ओके, माझा म्हणजे असा अंदाज आहे की हे दोन क्रेन आता मागे होतील, तो container असा पुढे येईल, trailor, हे दोन क्रेन मागे होतील, तो trailor पुढे येईल. आणि मग किंवा या दोन क्रेनचा container इकडे घेतला जाईल, तो trailor पुढे येईल आणि मग हा container जो उचलून त्या trailor वर ठेवला जाईल कदाचित. ओके, जसं की माझ्या अंदाजा माझा होता तो बरोबर लागलेला आहे. दोन्ही क्रेन्स मागे घेण्यात आलेले आहेत आणि तो trailor जो container तो आता पुढे येईल. वरतून पाहू शकता मुंबई नागपूर samruddhi mahamarg. अच्छा, हे container आता उचलून धरतील वरती आणि मग तो trailor खाली मग त्याच्यावर ठेवला बहुतेक. पाहूयात आपण. बघा, container आलेला आहे, trailor पुढे चाललेला आहे.
हे बघा क्रेन बघा, आता हे उचलतील ठेवतील. आता तो त्या हुकमध्ये जी केबल आहे ती अडकवेल, एक इकडची आणि एक तिकडची, आणि मग दोन्ही एका लेवलने उचलले जातील. आणि मग तो trailor आहे त्याच्यावर ठेवला ते container तुम्ही पाहू शकता. बरोबर हुक लावून टाईट करणार आले. पाहू शकता दोन्ही क्रेनच्या साह्याने आता container उचलला जाणार आहे. ओके, यांनी ओकेचा सिम्बॉल दिलेला आहे. दोघे container आता उचलतील, उंच धरून ठेवतील. त्याच्यानंतर कदाचित हा आपला container, हा trailor जो हा इथे मागे घेतला जाईल आणि मग ते container उचलून याच्यावर ठेवला जाईल. हे बघा हा trailor मागे येते container आणि मग हा container त्याच्यावर बसवला जाईल. हे बघा, येऊ दे येऊ दे, तो container वरती उचलला जाईल. तो container उचलण्याचे काम सुरू आहे. पाऊस आलेला आहे, मी भिजत आहे. गलत जगह टाइम पे बारिश आ गई है. हे बघा.
पुढील भागात container trailor वर ठेवतानाचा व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली मराठी. Like, share and subscribe.